ज्या ज्या कार्यकर्त्यांनी स्वतःचं जीवाचं रान केलं, ऊन, वारा, पाऊस, सुख, दुःख, कुठल्याही पद्धतीची साधन सामग्री नसताना इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवून, Ambedkar कुटुंबावरती विश्वास ठेवून स्वतःचं जीवाचं रान केलं आणि तमाम शोषित, कष्टकरी, बहुजन, वंचित, आदिवासी, दलित या सर्व कष्टकरी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलं, अनेक संघर्ष केला, जेल भोगला, मार खाल्ला, अपमान सहन केलं, स्वतःच्या कुटुंबाची, लेकराची कुठलीही पद्धतीची पर्वा न करता रात्रंदिवस कष्ट केलं. त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी या ठिकाणी कृतज्ञ मेळावा आहे. खरं तर मी तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी त्याचं कारण असं आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इथल्या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेला पैसा आहे, साधन सामुग्री आहे, जातीने मोठ्या आहेत, तरी पण माझा पालातला, छपरातला, पालातला, रस्त्याच्या पलीकडचा, गावकोसाच्या बाहेरचा कुठल्याही पद्धतीचे साधन सामुग्री नसताना गेली अनेक दिवसापासून आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि Nashik जिल्ह्यामध्ये आणि Nashik शहरामध्ये त्या ठिकाणी संघर्ष करतोय. म्हणून तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या कर्तृत्वाला या ठिकाणी सलाम करतो मित्रांनो. बघा, बाप आमदार झाला की पोरगा सभापती होतो, बाप आमदार झाला की पोरगा सभापती होत, आणि त्यांचे लेकरं काय करतेत हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. परंतु गेल्या हजार वर्ष जो समाज गुलामीमध्ये पिचत पडलेला होता, त्या देशामध्ये जनावरांना किंमत होती, माणसाला किंमत नव्हती. ज्या ठिकाणी कुत्रे मांजरा पाणी पित होते, डुकरा पाणी पित होते, गाढवा पाणी पित होते, त्या ठिकाणी माणसासारख्या माणसाच्या धडाला पाणी पिता येत नव्हतं. माणसं असून हे जनावरात जमा होते. परंतु महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी माणसाला माणसात आणलं आणि स्वाभिमानाचं नातं दिलं आणि माणूस बनवलं. त्यांची तिसरी पिढी, त्यांची तिसरी पिढी आज इथल्या गोरगरिबाच्या कष्टकऱ्याच्या न्यायासाठी आज तुमच्या सोबत उभा आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
आम्ही पाहतो दादाला, आम्ही नशिबाने दादा. मी दोन जनरेशन सोबत काम करणारा कार्यकर्ता आहे. साहेबांसोबत काम केलं, साहेबांनी सुद्धा स्वाभिमान मिळवून दिलं. आज तुमच्या सोबत काम करतोय, तुम्ही पण आम्हाला स्वाभिमान मिळवून देत आहे. अरे आमच्यासारख्या वडऱ्याच्या, तिरमलाच्या, कायकळ्याच्या, पारध्याच्या, अरे घिसाड्याच्या, कोलाट्याच्या, माळ्याच्या, साळ्याच्या, सुताराच्या, पलट्याच्या माणसाला ह्या देशामध्ये गुलाम बनवला, गुलाम. परंतु एकमेव कुटुंब आहे, एकमेव घराणं आहे. माझ्यासारख्या कोलाट्याच्या पोराला राज्याचा नेता केला. माझ्यासारख्या कोलाट्याच्या भटक्याच्या पोराला, ज्याच्या बारा पिढ्या पालात गेल्या, त्या माणसाला बाळासाहेबांनी उमेदवारीचं तिकीट दिलं, आमदार करायचं तिकीट दिलं साहेब मला. आणि ज्याला गेली पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, गेली पन्नास वर्ष देशामध्ये फिरतो, त्या राजकीय दबदबा असणाऱ्या माणसाच्या नातवाच्या विरोधामध्ये एका कोलाट्याच्या पोराला तिकीट देऊन आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आम्हाला न्याय देतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काय लढाई मित्रांनो आपली सगळ्यांची, कुठं कोण आहोत आपण? इथं भिलाचा पोरगा बसलाय आणि दादा उठून सगळ्याला जय भीम करा. हे भिलाचा पोरगा, मी कोलाट्याचा पोरगा आहे. आमची तर भटक्यातली घिसाडी समाजामध्ये जन्मली आमची दिशा या ठिकाणी उभं आहे. अरे आम्ही कुठले माणसं, आम्ही कुठे राहणारे माणसं, ज्याला गाव नाही, वस्ती नाही, पाल नाहीये. दादा मेल्यानंतर पुराला सुद्धा जागा नाही आमच्या जातीला. मेल्यानंतर पुराला जागा नाही, जाळाला जागा नाहीये. त्या माणसाला खुर्चीवरती बसायचा अधिकार या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. अरे कोण येत आम्ही? आम्ही कुठं राहतो? आम्हाला चळवळीने कारखाना दिला नाही, आम्हाला चळवळीने बँक दिली नाहीये, चळवळीने कारखाना दिला नाही, बँक दिली नाहीये, धन दौलत दिली नाही, पैसा दिला नाही आम्हाला. परंतु सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अशी आहे, पालातल्या माणसाला बावा बावीस लाखाच्या गाडीत बसायचा अधिकार या ठिकाणी चळवळी दिला, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
अरे Ambedkar कुटुंबाने काय दिलं नाही आम्हाला? बरेच जण टकूचे उठतात आणि बोलतात आम्हाला काय दिलं. अरे भोसडीच्या, बाबासाहेब आंबेडकर जन्माला नाही नसतं ना तर तुझ्यावर कुत्रे मुतले असते, कुत्रे कुत्रे मुतले असते, कुत्रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांचा, दादा आंबेडकर आगे बढ़ो.
बऱ्याच जणांना वाटलं की बाळासाहेब थकलेत, आगलीचा बाप तयार झाला या ठिकाणी. अरे आगलीचा बाप या बाप हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाला आव्हान आहे, Nashik मधून करतो. तुमचे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, तुमची सेना असेल, भाजप असेल, पठ्ठ्यांनो तुमच्या माईचा बापाचा बाप या ठिकाणी तयार झालेले. तुमचा आणि आमचा संघर्ष आहे त्या ठिकाणी.
हम तुम्हारे साथ हैं,
दादा आता रंग कसा येतो ते बघा, आता खेळ कसा होतो ते बघा. आमच्या जुन्या काळामध्ये माणूस म्हणे आहे की एक पारधी घुसला तर गाव जागा राहतं सगळं, बारा पोलीस सुट्ट्या फुकू फुकू बेजार होते. आता दादा तुम्ही आमचे कॅप्टन आहेत, तिकडे भिले इकडे कोलाटिया, बेचाळीस जाती आहेत, इंग्रजाच्या बापाला सापडले नाहीत. शेवटी इंग्रजाला कटाळून जावं लागलं इथून. जाता जाता ह्या ठिकाणी आमच्या कपाळी गुन्हेगारीचा शिक्का मारला इंग्रजांनी. अरे आम्ही देशासाठी लढलो, हे तिरंग्यासाठी लढलो, पण ह्या देशातल्या राजकीय माणसाने आमचा विचार केला नाहीये. आम्हाला गावकोसाच्या बाहेर ठेवलं, पण एकमेव नर पैदा झाला त्या नराने आदरणीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासारख्या माणसाला बोलायचं सामर्थ्य निर्माण केले, मुख्य माणसाला बोलायचा अधिकार दिला. त्याचा या ठिकाणी आम्ही त्रिवार अभिवादन करतो आणि त्या कुटुंबाला आम्ही सलाम करतो. अरे काय जादू या कुटुंबामध्ये, बारा ती जादूगार असतात ना एका बाजूला आणि एकच जादूगार एका बाजूला आहे. ह्यांनी का कार्यक्रम चालू केला आणि मूठ मारली, शरद पवार चार वेळेस विचार करते. बाळासाहेबांनी मूठ मारली किती, दिल्लीमध्ये चार वेळेस दरवाजा लावून बसतोय तीन मग मोदी कि किसने बात किया तो बाला साहब चुप बैठे, बोले किसी बात खिलाफ में बात करो, बोले क्यों, वो डेंजर आदमी बोले, खतरनाक आदमी है बोले. म्हणजे आज भी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक कुटुंब पैदा झाले, अनेक सत्ताधारी झाले, पण Ambedkar कुटुंबाचा जो दबदबा आहे तो आज बी दबदबा जिवंत आहे आणि उद्या पण जिवंत राहणार आहे. पण दादा जरा महाराष्ट्राला खालीवर करावं लागतंय आपल्याला.
जरा खाली वर करावं लागतंय, जरा मनावर घ्यावं लागतंय तुम्हाला. उद्याच्या राज्यामध्ये अनेक पिढ्या पैदा झालेल्या आहेत. चौथी पिढी, पाचवी पिढी बाहेर आली, परंतु या पिढ्या काय करतात तुम्हाला माहिती आहे? अंधार पडले की त्याला दिसतच नाही. तुम्हाला माहिती आहे, अंधार पडल्यावर कुणाला दिसत नसते ती. आणि काय गलती करते तुम्हाला माहिती आहे. अरे अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या पिढ्या दारू पिऊन, गांजा पिऊन, चुकीचं वर्तन करून संपल्या, परंतु एकमेव पिढी ह्या ठिकाणी जन्माला आली. राजांनो, भावांनो, बहिणींनो, इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या आसू पुसण्याचं काम या ठिकाणी पिढी करते आहे. आपलं देणं आहे मित्रांनो, देणं आपलं देणं आहे. आज मी हे माणसं दिवसभर सोबत असल्यानंतर चर्चा करतात. दादांशी मी बोलत असतोय, दादा तुम्ही सतत कार्यकर्त्याला डोळ्यातून टिपतात, तुम्ही आलेल्या कार्यकर्त्याचा सन्मान करतात, तुमचा स्पर्श आहे ना स्पर्श, हे परिसापेक्षा मोठा आहे दादा. अरे परीस फक्त लोखंडाला सोनं करतं दादा. ह्या कुटुंबामध्ये वैशिष्ट्य असं आंबेडकर कुटुंबामध्ये तुमच्यामध्ये पालातल्या माणसाला जरी हात लावला दादा, ते सात मजल्यावर जाऊन बसते दादा. एवढं मोठं तुमच्या ह्याकडे कर्तृत्व आहे. लढायचं मित्रांनो, जुन्या माणसाने कष्ट केले, जुन्या माणसाने संघर्ष केला, त्यांच्याकडे काही नसताना संघर्ष केला. मोबाईल नव्हता रे राजांनो, मी साक्षीदार आहे त्याचा, दादा साक्षीदार आहे. गाड्या नव्हत्या आमच्याकडे, आम्ही एस टीने फिरायचो, शबनम घेऊन फिरायचो, जिथं मिळेल तिथं खायचो, बस स्टँडवरती झोपायचो, पण चळवळ सोडली नाही बाबांनो. या घराण्याची गद्दारी केली नाहीये, या घराण्याची इमानदार राहिलो. तेच माणसं कर्तृत्ववान माणसं. खरं तुम्हाला सगळ्याला जय भीम तुम्ही घराला सोडलं नाही म्हणून तुमच्या सगळ्याचं अभिनंदन आणि सलाम तुम्हाला मित्रांनो. जे गेले तर वज वाटोळं झालं त्यांचं. मी साक्षीदार आहे त्याचा. दिवा लावून गुरु गुरु फिरत होते, घराला गद्दारी केली की दिवा गेला दादा टायर बी गेलं, टुब गेली, गाडी बी गेली. आम्ही इमानदार राहिलो, गाडी आली, दिवा आला. मित्रांनो, सगळ्याला ह्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये तयारी करायची आहे. उद्याच्या Nashikच्या नगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा झेंडा फडकवायचा तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे.
घुसा त्या नगरपालिकेमध्ये, घुसा त्या जिल्हा परिषदमध्ये आणि एकच नारा लावा, बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, सुजातानांचा विजय असो. एकदा तुमच्या ताब्यात लाल दिव्याची गाडी येऊन नेते, दुसऱ्याच्याच गाड्या बघू बघू कंटाळा आलाय आम्हाला. अरे कधीतरी पालावरती गुलाल पडून द्या. नाव्याच्या, सुताराच्या, धनगराच्या, वाडऱ्याच्या, इथल्या माळ्याच्या, पारध्याच्या, कोलाड्याच्या घरावर गुलाल पडला पाहिजे, त्याची तयारी करा, एवढी त्या ठिकाणी विनंती करतो आणि तुमचे सगळ्यांचे रजा घेतो. जाता जाता दोन घोषणा देतो. मला घोषणा द्यायचं नाही नाद आहे. ज्याचं लग्न झालं त्याला त्याच्या बायकोची शपथ, ज्याचं नाही झालं त्याचं होणाऱ्या बायकोची शपथ, आणि जर काही शेजारी इकडं तिकडं असेल तर तिची शपथ. तुम्हाला वर हात करून घोषणा द्यायच्या. आई हात वर करायचा आहे. एवढी Vanchit Bahujan Aaghadi चा तुम्हाला विजय असो. शेजारी बरेच पोलीस आले आय बीचे, त्यांना वाटलं बाळासाहेब आल्यानंतर पेटतंय, पण दहा दहा आले बी पेटतंय ना, आणि ती वर पेटत तर ढाणा ढाणा पेटतंय, आमदम होतोय. जोरात होत हार वर हात करून घ्यायचं. तुम्ही पण द्यायचं बरं का, नाही तर तुम्ही म्हणता त्यांना सांगितलं आम्हाला नाही सांगितलं, असं नको ना. सुटांडो खारो सगळी पुढे दादा पारदी आहे, दादा आदिवासी आहे, पारदी आहे. काय लावलंय बघा गळ्यात, कशा झेंडा आहे, पारदी आहे पारदी. काय कमी आहे दादा? तर राहणाऱ्याची परवानगी देऊन टाका आम्हाला, पैसे पीस लागले तर. मला माहिती आहे कुठे कुठे दिली दादा परवानगी. शकून टांडा कोणी वशाळ करी, कोणी खाचं कोणी शेलको करी, कोणी वशाळ. ते तुम्हाला नाही समजा, त्याला समजलं, दिशाताईला समजलं असेल. जोरात वर हात करून गोष्ट तिची. वंचित बहुजन आघाडीचा तुम्ही तिघ जण हात बांधून बसला, तुमचं तुमचं हो दे म्हणा, काय आमचं बघू नंतर काय असेल. म्हातारीला सांग का शपथ घातली तुमची? हा जोरात सगळे वर हात करून घ्यायचं. पोलीस तिथं आय बी ए मुंबईला निरोप जाणार आहे, फडणवीस म्हणणार आहे Nashik पेटलं, बरोबर ना? सगळ्याला समजलं पाहिजे ना Nashik पेटलं म्हणून, बरोबर? जोरात Vanchit Bahujan Aaghadi चा थोडा आवाज वाढवा ना सोयीला. माझं झाल्यावर तुझं होऊन दे, माझं झाल्यावर तुझं होऊ दे, थांब जरा थोडं, दिलं पड जरा थोडं, कारण मी वाद पेटवायला आणि तू घेऊन पळायला तसं नको व्हायला. आतापर्यंत आमच्याकडे असंच झालंय, मोर्चात आहे पण पेपरात नाही, मोर्चात आहे पण पेपरात नाही, पेपरात आहे पण मोर्चात नाही, आणात आहे तर पावऱ्यात नाही. तसं नको व्हायला, वाद पळून द्यायचं लय धंदा आहे.
Vanchit Bahujan आघाडीचा. तुम्ही वरचे काय सस्पेंड झाला का तुम्ही? कोणी सस्पेंड केलं का तुम्हाला? काळजी करू नका, तुमचे सस्पेंडची ऑर्डर निघली असती ना तर दादा जाताना सही करून जा दादा, सगळे पण सस्पेंडचं काही करू नका. दादाच्यावर सही लय भारी आहे, तुम्हाला माहीत सांगतो. त्या दिवशी एकच सही केली बार्शीला तर सगळा महाराष्ट्र बोंबलत होता. हो काय म्हणलं काय केलं. सोपी सही नाही मित्रांनो, Ambedkar नावे पुढं. Vanchit Bahujan आघाडीचा हम सब आपण सगळे बारा जातीचे का नाही तर आम्ही बेचाळीस जातीत बरं का भटक्यातले सगळे. तुम्हाला मी सांगतो, सगळ्यांच्या भाषेत भाषेत बोलून तुम्हाला सगळं मेळ बसायचं नाही तुम्हाला. माझ्या जातीचे सुद्धा लोक लय आले भटकी, बरोबर ना? होऊन जाऊन दे सगळे जोरात. अरे हम सब एक है, हम सब एक है. म्हणे जीतेंगे तो म्हणजे लढेंगे, म्हणे जीतेंगे लढेंगे, जीतेंगे थोडा वरची आवाज वाढा ना, काय भाकरी खाल्लेलं काय मला समजा ना.
लढेंगे. जेवण नाही आले ते अजून.
ये व्यवस्था केली अविनाश भाऊनी, ठेपा सांगते कुठे जेवायचं. अरे लढाएंगे लढाएंगे, जय भीम, जय वंचित.
जीतेंगे, जीतेंगे.